तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, हे तीन विचार कराल तर भक्ती व्यर्थ, दत्तगुरूंचं वरदान थांबतं. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. दत्तभक्तांना या तीन कारणांनी खूप त्रास होऊ शकतो. दत्त महाराजांचे स्वरूप हे परम ज्ञानाचे, वैराग्याचे आणि परम कल्याणाचे आहे. त्यांच्या भक्तीचा अर्थ केवळ स्तोत्रे म्हणणे किंवा मंदिरात जाणे इतका मर्यादित नाही. तो जीवन जगण्याच्या पद्धतीशी जोडलेला आहे. दत्तभक्ताला त्रास होणे म्हणजे दत्त महाराजांनी त्याला वाऱ्यावर सोडले आहे असा अर्थ अजिबात नाही, तर ते त्याच्या अंतर्मनातील अशुद्धी दूर करण्याचे साधन आहे. हा त्रास म्हणजे परीक्षा आहे, शुद्धी आहे, ज्यातून पार होऊन भक्त अधिक तेजस्वी बनतो. या त्रासाचे मूळ कारण बाह्य जगात नसून आपल्याच अंतरंगात खोलवर रुजलेल्या तीन गोष्टींमध्ये आहे. या तीन गोष्टी कोणत्या आहेत? एक, वाईट कर्म, संचित आणि क्रियमान. कर्म म्हणजे केवळ कृती नाही, तर प्रत्येक विचार, प्रत्येक शब्द आणि प्रत्येक शारीरिक हालचाल हे कर्मच आहे. कर्मफल हा एक अटल आणि वैश्विक नियम आहे, जो कोणत्याही भक्ताला किंवा देवालाही वगळत नाही. भक्ताला होणारा त्रास हा प्रामुख्याने त्याच्या संचित म्हणजे मागील जन्मातील आणि क्रियमान म्हणजे या जन्मातील कर्माचे फळ असते. दत्त महाराजांची भक्ती करतानाही जर आपण सध्याच्या जीवनात वाईट कर्मे करत राहिलो, म्हणजे कोणाचे मन दुखावले, कोणाला फसवले किंवा आपल्या अधिकाराचा गैरवापर केला, तर त्याचे फळ आपल्याला भोगावेच लागते. दत्तकृपा या कर्माच्या तीव्रतेत सूट देऊ शकते, पण कर्मफलाचा नियम नष्ट करू शकत नाही. या त्रासाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन असा आहे की दत्तभक्तीमुळे ही कर्मफळे अत्यंत कमी तीव्रतेने आणि लवकर भोगून संपतात. ज्या त्रासासाठी अनेक जन्म लागतील तो त्रास दत्त महाराजांच्या कृपेने या एका जन्मात कमीत कमी वेदनांनी आणि जलद गतीने पूर्ण होतो. त्रास होतोय याचा अर्थ जुने हिशेब चुकते होत आहेत आणि दत्तकृपा तुम्हाला या चक्रातून बाहेर पडण्यास मदत करत आहे. बोध: भक्ताने कर्म करताना सदैव जागरूक राहावे. आपले कर्म हे केवळ वर्तमानच नाही, तर भविष्यही घडवत असते. भक्तीचा आधार घेऊन निष्काम कर्मयोग स्वीकारणे हेच दत्तभक्ताचे खरे कर्तव्य आहे.
केलेले कर्माचे फळ भोगावेच लागते, पण भक्तीमुळे ते फळ अमृताच्या घोटासारखे गोड होऊन जाते. दोन. वाईट वृत्ती, मनोवृत्ती आणि अहंकार. वृत्ती म्हणजे आपल्या मनाची प्रवृत्ती, स्वभाव. भक्तीचे मोठे कवच धारण करूनही जर आपल्या मनात वाईट वृत्ती टिकून राहिली तर तीच आपल्या त्रासाचे कारण बनते. वाईट वृत्तीमध्ये अहंकार, मत्सर, क्रोध, लोभ, आसक्ती यांचा समावेश होतो. अनेकदा भक्त मोठ्या श्रद्धेने सेवा करतो, पण दुसऱ्यांबद्दल मत्सर ठेवतो. तो स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ समजतो, इतरांचा राग करतो, वाईट आसक्ती बाळगतो आणि भक्तीचे अपेक्षित फळ मिळाले नाही म्हणून तो देवाला दूषणे देतो, म्हणजे अश्रद्धा. ही वाईट वृत्ती महाराजांना मान्य नाही. दत्तभक्तीचा अर्थ निर्भिमान म्हणजे अहंकाररहित आणि समत्व म्हणजे सर्वांशी समान वागणे ही वृत्ती अंगीकारणे आहे. जेव्हा भक्त वाईट वृत्तीमुळे भरकटतो तेव्हा दत्त महाराजांना त्याला धडा शिकवण्यासाठी त्रासाच्या रूपात एक निमित्त निर्माण करावे लागते. हा त्रास म्हणजे महाराजांनी दिलेला जोरदार झटका असतो, ज्यामुळे भक्त आपल्या चुकीच्या वृत्तीतून बाहेर पडून पुन्हा विनम्र आणि शुद्ध होतो. बोध. भक्ती करताना आपले मन आणि वृत्ती तपासणे आवश्यक आहे. भक्ती आपल्याला विनम्रता शिकवते. वृत्ती शुद्ध झाली की जगातील कोणताही त्रास केवळ एक घटना बनून राहतो, त्याचा परिणाम मनावर होत नाही. तीन. वाईट विचार, संशयी आणि नकारात्मक मानसिकता. कर्म आणि वृत्तीला जन्म देणारा मूळ आधार म्हणजे विचार. वाईट विचारांचा अर्थ केवळ दुसऱ्याचा द्वेष करणे नाही, तर स्वतःच्या श्रद्धेबद्दल संशय घेणे, सतत नकारात्मक विचार करणे, भवितव्याची अनाठायी चिंता करणे आणि देवाच्या सामर्थ्यावर अविश्वास दाखवणे हे सर्व वाईट विचारच आहेत. एखादा दत्तभक्त असा असू शकतो ज्याच्या मनात सतत हा विचार असतो की महाराज माझ्यावर कृपा करतील की नाही, किंवा इतकी सेवा करूनही माझ्या जीवनात सुख का नाही. हा संशयी विचार भक्तीच्या सामर्थ्याला क्षीण करतो. दत्त कृपेचा ओघ भक्ताकडे अखंड वाहत असतो, पण नकारात्मक आणि संशयी विचारांचे दूषित आवरण तो ओघ स्वीकारू देत नाही. आपले विचार हे आपल्या जीवनाची ऊर्जा निश्चित करतात. नकारात्मक विचार आपल्याला आत्मविश्वास गमावण्यास लावतात.
दत्तभक्ताला होणारा त्रास हा अनेकदा त्याच्या मनातल्या या नकारात्मक विचारांचे प्रतिबिंब असते. जेव्हा तो विचारांची दिशा बदलून जे घडेल ते दत्त महाराजांच्या इच्छेने माझ्या कल्याणासाठी असेल असा सकारात्मक आणि समर्पणयुक्त विचार करतो, तेव्हा त्या त्रासाची तीव्रता आपोआप कमी होते. बोध. भक्तीचा खरा अर्थ विश्वास आहे. दत्त महाराजांनी आपल्या कल्याणाची जबाबदारी घेतली आहे, हा विचार मनात दृढ ठेवा. संशय आणि नकारात्मकता हे आध्यात्मिक प्रगतीतील सर्वात मोठे अडथळे आहेत. आपले विचार शुद्ध आणि सकारात्मक ठेवणे हीच दत्तभक्ताची खरी साधना आहे. अंतिम दृष्टिकोन, त्रासातून प्रगतीकडे. दत्तभक्ताला होणारा त्रास हा शाप नसून वरदान आहे. हे वरदान आहे आत्मशुद्धीचे, वैराग्याचे आणि परमज्ञानाचे. ज्याप्रमाणे सोनाराला सोन्याची शुद्धता तपासण्यासाठी त्याला अग्नीत तापवावे लागते, त्याचप्रमाणे दत्तभक्ताला त्याच्या कर्माच्या, वृत्तीच्या आणि विचारांच्या अग्नीत तापवून शुद्ध केले जाते. श्रद्धा आणि विश्वास हेच या मार्गावरील दोन आधारस्तंभ आहेत. एक. श्रद्धा. आपली श्रद्धा ही केवळ सुखसमृद्धी मिळवण्यासाठी नसावी, तर ती दत्तगुरूंच्या कल्याणकारी हेतूवर असावी. महाराज जे करतील ते माझ्या कल्याणासाठीच असेल, ही श्रद्धा जीवनात मोठे सामर्थ्य देते. दोन. विश्वास. दत्त महाराजांचे नामस्मरण, त्यांच्यावरचा दृढ विश्वास आणि त्यांचे स्मरण कोणत्याही संकटात टिकवून ठेवणे हीच खरी भक्ती आहे. दत्तभक्ताने हे नेहमी लक्षात ठेवावे की दत्त महाराजांनी कधीही आपल्या भक्ताचा हात सोडला नाही. त्रास होतोय म्हणजे महाराज तुमच्या जवळ आहेत आणि ते स्वतः तुमच्या वाईट कर्माचे ओझे हलके करत आहेत. या त्रासाकडे कर्ज फेडण्याची प्रक्रिया म्हणून पहा. एकदा कर्ज फिटले की तुमच्या जीवनात केवळ निर्भेळ आनंद आणि शांती शिल्लक राहील. म्हणून वाईट कर्म, वृत्ती आणि विचार यांचा त्याग करून दत्तनामावर विश्वास ठेवा. त्रास हा कायमचा नाही, तर तो तुमच्या शुद्ध आध्यात्मिक जीवनाची सुरुवात आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामातच सर्व संकटावर मात करण्याची शक्ती आहे. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.